नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत प्राध्यापक विद्याधर कांदे पाटील आहेत. श्री कांदे पाटील हे सामाजिक चळवळीतून पुढे आलेले व्यक्तिमत्व होय. श्री कांदे पाटील यांनी आज तागायत एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे तर तब्बल बत्तीस अशा प्रकारचे पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे. विलासराव देशमुख महाराष्ट्राचा कोहिनूर हा पाचशे पन्नास पेजेसचा जो काही ग्रंथ आहे, या ग्रंथाला वाचकांची फार मोठी अशा प्रकारची पसंती मिळाली आहे. आज लोकनेते माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासरावजी देशमुख यांची ऐंशीवी जयंती आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण श्री पाटील यांच्याशी संवाद साधून विलासराव रूपी जे काही नेतृत्व आहे ते नेतृत्व जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम विलासरावजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतींना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आज विलासरावजी देशमुख यांची ऐंशीवी जयंती आहे, तर तुमच्या नेमक्या काय भावना आहेत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर सर्वप्रथम मी आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. माझ्या भावना जर सांगायच्या म्हटला तर अनेक तास पुरणार नाहीत, परंतु एका ओळीमध्ये जर माझ्या भावना सांगायच्या म्हटलं तर दिव्यत्वाची जिथं प्रच प्रचिती तेथे कर माझे जुळती, एवढे हे महान व्यक्तिमत्व आहे.
साहेबांच्या नेतृत्वाबद्दल काय सांगाल तुम्ही?
तर साहेबाचं नेतृत्व नेतृत्व हे कधीही एका दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये घडत नसतं. नेतृत्व घडण्यासाठी बराच मोठा कालखंड हा जावा लागतो. तर साहेबाचं नेतृत्वही असंच आहे, ते एका दिवसात घडलेलं नाही आहे. साहेब सर्वप्रथम एक युवक कार्य काँग्रेसचा एक युवा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या कामाची सुरुवात झालेली आहे. पुण्याला शिक्षण घेत असताना साहेबांनी मोहन धारिया हे जे काँग्रेसचे तत्कालीन ज्येष्ठ नेते होते त्यांच्या प्रचाराचे बॅनर लावण्यापर्यंतचे कामं साहेबांनी पुण्यामध्ये राहून केलेले आहेत. मला वाटतं राजकारण किंवा नेतृत्व हा साहेबांच्या रक्तातलाच एक महत्त्वाचा गुण आहे असं आपण आज ठामपणे म्हणू शकतो. तर पुण्या पुण्यावरून शिक्षण संपवून ज्यावेळेस साहेब लातूरला आले त्यावेळेस त्यांनी काही कालावधीसाठी वकिली करण्याचा प्रयत्न केला, परंतु वकिली करून काही लोकांचं कल्याण करण्यापेक्षा जर आपण राजकारणात आलो तर आपण राजकारणाच्या माध्यमातून लाखो लोकांचं कल्याण करू शकतो, गोरगरिबांचं भलं करू शकतो, हे कुठेतरी त्यांना त्यावेळेस वाटलं असावं आणि म्हणून त्यांनी राजकारणात वकिली थांबून राजकारणात त्यांनी उडी घेतलेली आहे. मग राजकारणात पहिल्यांदा त्यांनी काम करत असताना त्यांचं जे जन्मगाव आहे बाबळगाव, तर बाबळगावची त्यांनी ग्रामपंचायत निवडणूक लढवली आणि त्यांचं संपूर्ण पॅनल निवडून आलं आणि विलासराव बाबळगाव ग्रामपंचायतीचे ते सरपंच झाले.
बरोबर.
सरपंच ते केंद्रामध्ये मंत्री, व्हाया महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री.
बरोबर.
एक ग्रामीण भागातला एक युवक बाबळगावासारख्या छोट्याशा गावाचं एक सरपंच पद भूषवतो आणि सरपंच पद भूषवून महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचं दोन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवतो आणि केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री होतो, ही काही एवढी सोपी साधी सोपी गोष्ट नाही आहे. याच्यासाठी नेतृत्व हे भक्कम भक्कमच असायला पाहिजे. तर विलासरावांच्या नेतृत्वात मधला मला आवडलेला पैलू जो आहे की विलासराव हे सर्वसामान्य, विलासरावांची नाळ ही सा सातत्यानं चोवीस तास ही सर्वसामान्यांशी जोडली गेलेली होती. अगदी त्यांचा मोबाईल, महाराष्ट्रातले हे एकमेव मुख्यमंत्री असे आहेत त्यांचा मोबाईल चोवीस तास सर्वसामान्यांसाठी खुला होता.
बरोबर.
त्याचा अनुभव मी स्वतःही घेतलेला आहे. साहेब मुख्यमंत्री असताना मी बऱ्याच वेळा त्यांना फोन लावायचो तर ते तात्काळ फोन उचलायचे किंवा उचला नस मीटिंगमध्ये असतील तर ते रिप्लाय तरी किमान द्यायचे. आणि म्हणून सर्वसामान्यांची कदर करणारं हे नेतृत्व आहे. साहेबांचं नेतृत्व तर खूप मोठं आहेच, पण त्याच्याबरोबर त्यांचं वक्तृत्व, त्यांचं कर्तृत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं दातृ दातृत्वही खूप मोठं आहे. म्हणजे एखाद्या नेत्यामध्ये एखादा गुण पाहायला मिळतो, परंतु साहेब हे गुणांची खाण आहेत. म्हणजे ते बावन कशी सोनं आहेत साहेब. त्यांच्यामध्ये अनेक पैलू आहेत, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. त्याच्यामधला नेतृत्व हा तर त्यांचा अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे. आणि त्या तो पैलू त्यांनी विविध पदावर, विविध मोठ्या राजकीय पदावर अतिशय कार्यक्षमपणे काम करून ते त्यांनी सिद्ध केलेलं आहे की माझ्यात खूप मोठे नेतृत्व गुण आहेत.
सर, तुम्ही आत्ता सांगितलं साहेबांचं जे काही नेतृत्व आहे, एक अष्टपैलू अशा प्रकारचं नेतृत्व आहे. आता मला तुम्हाला हे विचारायचं आहे की साहेबांचा नेमका कोणता गुण तुम्हाला भावला किंवा आवडला, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर
एखादा गुण सांगा मला तर काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर साहेबांचा गुण मला जो भावलेला आहे विद्यार्थी दशेपासून ते त्यांचं वक्तृत्व आहे.
हम्म. हम्म.
मी दयानंद सायन्स कॉलेजमध्ये बी एस सी करत असताना ज्यावेळेस साधारणतः पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान मी दयानंद कॉलेजला बी एस सी करत असताना ज्या ज्यावेळेस साहेब लातूरला यायचे त्या त्यावेळेस मी कॉलेजचे पिरियड बुडवून साहेबांचं भाषण ऐकण्या ऐकण्यासाठी जात असे.
हम्म.
आणि मग साहेबांचं व्यक्तिमत्व एवढं एक लोहचुंबकासारखं व्यक्तिमत्व होतं. अगदी लहानापासून थोरापर्यंत अनेक माणसं साहेबांकडे आकर्षिली जायची. आणि मी सामाजिक चळवळीमध्ये काम करत असल्यामुळं आणि मी क्लासेस चालवत असल्यामुळं क्लास चालवणं सुद्धा एक नेतृत्वाचाच भाग आहे. म्हणजे प्राध्यापकाकडून सुद्धा एक वक्तृत्व असायला पाहिजे. मग भविष्यात समजा आपल्याला क्लासेस चालवायचे असतील तर आपल्याकडे सुद्धा वक्तृत्व असलं पाहिजे. आणि मग विलासरावांसारखं एक ज्येष्ठ वक्तृत्व असणारा महान नेता माझ्यासमोर आदर्श होता. विलासरावांच्या वक्तृत्वाबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये असं म्हणतो की आपण प्राचार्य आचार्य आत्रे हे फरडे वक्ते होते. काही काळ ते विधान परिषदेवर सदस्य पण होते. पण विधान परिषदेवर आत्रेंची भाषणं तेवढी गाजली नाहीत विधान परिषदेमधली. म्हणजे संसदीय वक्तृत्व आत्रेंकडे नव्हतं, मैदानी ते फरडे वक्ते होते.
बरोबर बरोबर. हां,
पण विलासरावांच्या वक्तृत्वाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर विलासराव हे मैदानी वक्ते तर होतेच, हजारोंच्या लाखोंच्या सभा ते गाजवायचे, परंतु त्यांचं संसदीय वक्तृत्व सुद्धा अतिशय उत्कृष्ट होतं. आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ज्या नेत्याची भाषणं ऐकावीशी वाटतात किंवा अभ्यासपूर्ण भाषणं आहेत असं आपण म्हणतो की महाराष्ट्राचे भाग्यविधाते यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील किंवा आर आर आबा असतील, ही काही जी मोजकी मंडळी आहेत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, त्याच्यामध्ये विलासरावजी देशमुख साहेबांची सुद्धा भाषणं ही अत्यंत अभ्यासपूर्ण आणि अत्यंत अशी बोध घेणारी भाषणं त्यांनी विधिमंडळामध्ये केलेली होती. आणि मग कॉलेज जीवनापासून एक मला विलासरावजींचं आकर्षण शेवटपर्यंत राहिलेलं आहे.
तुमच्या बाबतीमध्ये तुमचे मित्र असं बोलतात की तुम्ही कॉलेजला असताना तुमच्या कॉलेज जीवनामध्ये तुम्ही विलासरावजी देशमुख यांचे फार मोठे फॅन होता आणि अक्षरशः क्लास बुडून तुम्ही विलासरावजी देशमुख यांचे भाषण ऐकत होता.
हम्म हम्म हो. हम्म
काय सांगाल
आपण जे आपण जे म्हणलात ते अतिशय सत्य आहे. मी आताच म्हटलं की ज्या ज्या वेळेस विलासरावजी लातूरला यायचे, त्यांची भाषणं असायची, मग त्या भाषणाला मी आवर्जून क्लासेस बुडून, कॉलेज बुडून मी त्यांची आवर्जून भाषणं ऐकायचो. हे सत्य आहे.
सर? आजतागायत महाराष्ट्रामध्ये जेवढे काही मुख्यमंत्री झालेले आहेत त्यामध्ये विलासराव देशमुख एक एक अत्यंत लोकप्रिय अशा प्रकारचे मुख्यमंत्री होते.
हो.
तर ही जी काही लोकप्रियता आहे त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर लोकप्रियतेच्या पाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण की त्यांची जनतेशी जुडलेली नाळ, की सर्वसामान्यांची कामं ते कायद्याला मुरड घालून करायचे. अनेक वेळा म्हटलं जायचं किंवा महत्त्वाच्या फाईलवर सही करताना एखाद्या मुख्यमंत्र्याचे हात थरथरायचे, परंतु विलासरावजींच्या बाबतीमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांपासून अनेक मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याबद्दल अतिशय चांगलं बोललेलं आहे. विलासराव विलासरावांच्या समोर जर फाईल आली आणि त्या फाईलमध्ये जर सर्वसामान्यांचं कल्याण होत असेल तर ते कायद्याला थोडीशी मुरड घालून त्या लोकांची कामं करायची. म्हणजे दिन दलितांची, दीनदुबळ्यांची किंवा शेतकऱ्यांची कामं करण्यामध्ये विलासरावांनी कधी कायदा पाहिला नाही. कायद्यात हा प्राधान्य दिलं, सर्वसामान्यांची कामं हे झालीच पाहिजे आणि म्हणून ते लोकप्रिय झालेले आहेत.
कामं झालं पाहिजे हे त्यांनी प्राधान्य द्यायचे. बरोबर बरोबर बरोबर. सर, आपण जे काही विलासराव देशमुख महाराष्ट्राचा कोहिनूर हा जो काही त्यांच्या बाबतीमध्ये जो काही ग्रंथ लिहिलेला आहे तो ग्रंथ वाचकांना फारच मोठी ग्रंथाला पसंती दिलेली आहे.
हम्म हो हो हम्म
तर नेमकं थोडक्यात त्या ग्रंथाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
तर महाराष्ट्राचा कोहिनूर ह्या ग्रंथाची जी निर्मिती आहे, तत्पूर्वी विलासरावजींचे जे कनिष्ठ बंधू आहेत आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, त्यांच्यावर माझा एक ग्रंथाचं काम सुरू होतं दोन हजार साधारणतः अकराच्या मध्यामध्ये. मग ते काम सुरू असतानाच चौदा ऑगस्ट दोन हजार बारामध्ये साहेबांचं दुर्दैवी निधन झालं. मला आजही तो दिवस आठवतोय. अठ्ठावीस ऑगस्टला बाबळगावला साहेबांच्या गोड जेवणाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मी अगदी दिलीपरावजींच्या पाठीमागच बसलेलो होतो. एक चार सव्वा चारची वेळ होती, थोडासा पाऊस आलेला होता आणि पाऊस आल्यानंतर मग दिलीपरावजी साहेब उठले आणि पाठीमागं मी बसलेलो होतो. मला साहेब म्हटले की बाबा सर, माझ्या पुस्तकाचं काम थांबवा, कारण माझी काही प्रकरणं त्यांनी वाचलेली होती आणि त्यांना विश्वास पटलेला होता की बाबा सरांचं लिखाण खूप चांगलं आहे, ते जरी नवखे लेखक असले तरी ते अतिशय त्या व्यक्तिमत्वाला न्याय देतील अशी खात्री दिलीपरावजींची पटली.
बरोबर बरोबर.
आणि मला त्यांनी त्या दिवशी सांगितलं की माझ्या पुस्तकाचं काम थांबवा आणि तुम्ही मोठ्या साहेबांवर लिखाण सुरू करा. आता विलासराव सारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाला शब्दबद्ध करायचं म्हटलं तर मी अतिशय अतिशय नौका लेखक होतो, परंतु मी साहेबांचा फॅन असल्यामुळं मी ती जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतली आणि जवळपास माझे दोन ते अडीच वर्ष मी माझ्या क्लासेसला एकही दिवस पिरियड न घेता अडीच वर्ष अडीच वर्ष महाराष्ट्राच्या कोहिनूरवर काम केलं.
अडीच वर्ष. अरे बापरे. हां.
त्याच्यासाठी मी अनेक वेळा मुंबईला गेलो. मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये साहेबांच्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळात जी लोकराज्य मासिकं प्रकाशित झालेली होती ती लोकराज्य मासिकं मी मिळवली. साहेबांचे जे काही मित्र होते, आमदार मित्र असतील किंवा इतर विविध क्षेत्रातले मित्र असतील, त्यांच्या मुलाखती घेतल्या. आणि महाराष्ट्राचा कोहिनूर निर्मितीमध्ये मला वाटतं सगळ्यात मोठा जो सिंहाचा वाटा आहे तो त्यांचे बंधू आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबाचा आहे. कारण ह्या अडीच वर्षामध्ये मी त्यांचे शेकडो आवर्स घेतलेले आहेत साहेबांचे.
अरे बापरे. हां.
पुण्याहून साहेब लातूरला आल्यानंतर मी साहेबांना भेटायला जायचो आणि मग एका एका प्रकरणावर आमची चर्चा व्हायची आणि मग ती चर्चा दोन दोन तीन तीन घंटे चालायची. अक्षरशः पी ए आतमध्ये यायचे आणि साहेबाला म्हणायचे की साहेब भरपूर माणसं बाहेर आपली वाट पाहत आहेत कामानिमित्त. साहेब म्हणायचे हे तर चलत राहणार आहे, आमची जरा एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा आहे, थोडंसं एक पाच मिनिटांमध्ये आपण त्यांनाही बोलू. तर मला जास्तीत जास्त वेळ ह्या ग्रंथनिर्मितीमध्ये दिलीपराव देशमुख साहेबांनी दिला. ज्यावेळेस ग्रंथ पूर्ण झाला, ग्रंथ पूर्ण झाल्याच्या नंतर ह्या ग्रंथाला प्रस्तावना कोणाची घ्यायची, मग मी एक तीन चार साहेबांच्या जवळचे जे नावं होते, मधुकर भावे असतील वगैरे वगैरे, असे एक चार पाच नावं मी साहेबांना सुचवली. मग साहेबांनी सांगितलं की आपल्याला प्रस्तावना एकाच व्यक्तीची घ्यायची, ते म्हणजे रा र बोराडे सर. आता रा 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 र बोराडे सर हे नाव माझ्यासाठी नवखं होतं. मग मी आणि माझे एक मित्र रीतापुरे सर, आम्ही रा र बोराडे सरांचे जे मित्र आहेत फ म शहाजिंदे सर, त्यांच्या घरी गेलो आम्ही. घरी जाऊन आम्ही त्यांच्याकडून बोराडे सरांचा नंबर घेतला आणि शहाजिंदे सरांना आम्ही त्यांना बोलायला सांगितलं की असं असं विलासरावजी देशमुख साहेबांवर पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या लेखकाची इच्छा आहे की प्रस्तावना आपण लिहावी. मग त्यांनी सांगितलं पाठवून द्या. मग मी आणि आमचे मित्र रीतापुरे सर आम्ही औरंगाबादला गेलो. सकाळी सातला आम्ही निघालो, बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही औरंगाबादला पोहोचलो. एक वाजता सरांची आमची भेट झाली. मग स्पाय स्पायरल बाइंडिंग केलेलं ते पुस्तक होतं. पुस्तक त्यांच्या समोर ठेवल्यानंतर बोराडे सरांनी माझी थोडीशी परीक्षाच घेतली म्हणायला हरकत नाही. मग त्यांनी माझं नाव विचारलं, माझा अध्यापनाचा विषय विचारला, याच्यापूर्वी तुम्ही काय साहित्यिक लिखाण केलेलं आहे का ते विचारलं. मी म्हटलं सर माझा हा पहिला प्रयत्न आहे, माझा विषय गणित आहे आणि मी गणित आणि मी स्पर्धा परीक्षा केंद्र चालवतो आणि त्यात तिथं गणित ह्या विषयाचं मी अध्यापन करतो.
गणित.
गणित हा विषय यापूर्वी कुठलंही साहित्यिक लिखाण नाही आणि तुम्ही डायरेक्ट विलासरावांवर पुस्तक लिहिता म्हणून त्यांच्या मनामध्ये एक शंका उत्पन्न झाली आणि ते साहजिक होतं. आणि मग सर थोडंसं रोषानंच म्हणाले की असे अनेक जण माझ्याकडे येतात आणि एखाद्या राजकीय नेत्यावर लेख लिहा, या राजकीय नेत्याच्या पुस्तकाला प्रस्तावना द्या, पण आतापर्यंत मी ते प्रकर्षानं टाळत आलेलो आहे.
आणि तुम्ही आलात म्हणून मी हे पुस्तक ठेवून घेत नाही, तर विलासरावांचे माझ्यावर खूप उपकार आहेत.
हां.
विलासरावजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचं अध्यक्षपद त्यांनी मला दिलं. मीही लातूर जिल्ह्यातलाच आहे, काटगावचा, आणि मीही लातूर जिल्ह्याचा सुपुत्र आहे.
बर.
विलासरावजी लातूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि मग मराठवाड्याला पहिला मान साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून त्यांनी मला दिला आणि माझ्यावर त्यांचे खूप उपकार आहेत. आणि विलासरावांचं पुस्तक आहे म्हणून मी हे पुस्तक ठेवून घेतो, अन्यथा मी प्रस्तावना लिहिली नसती विलासरावांचं पुस्तक नसतं तर.
बर. हां. अरे बापरे! हां.
आणि त्यांनी मला एक एक गोष्ट सुनावली की मी मला वाचायला एक महिना दोन महिने किती लागेल सांगता येत नाही.
हां.
मी पूर्ण वाचल्यानंतर जर मला वाटलं की तुम्ही साहेबांच्या पुस्तकाला न्याय दिलेला आहे तरच मी प्रस्तावना लिहीन, नसता लिहिणार नाही. आणि मग पाच दहा मिनिटाचा आमचा संवाद झाला आणि आम्ही लातूरला परत आलो. बरोबर एक महिन्यानी माझा मग त्यांनी नाव, पत्ता, मोबाईल नंबर ठेवून घेतला होता. पुस्तक वाचन झाल्याच्या नंतर एक महिन्यानंतर मला बोराडे सरांचा फोन आला आणि शब्दशः त्यांनी त्यांनी आता ते हयात नाहीत, परंतु शब्दशः त्यांनी जे म्हटलं तेच मी तुम्हाला सांगतोय की ते म्हटले फोनवर की कांदे पाटील तुम्ही माझ्या नातवासारखे आहात, जरी माझ्या नातवासारखे असाल तरी मी तुमची माफी मागतो.
बरोबर. अरे बापरे! हां.
म्हणजे एवढा मोठा ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक, त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की आपण सरांना शाब्दिक पद्धतीने काही दुखवलेलं आहे, तर असं व्हायला नाही पाहिजे होतं.
साहित्यिक. बरोबर. हां. हं, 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 हं.
पुस्तक वाचण्यापूर्वी आपण ते बोलायला नको होतं, परंतु सर ते बोलून गेले होते आणि तुम्ही माझ्या नातवासारखे आहात आणि मी तुमची माफी मागतो. का तर देशमुख परिवारानं मला जरी पुस्तक लिहायची परमिशन दिली असती तर मी तुमच्या एवढा न्याय देऊ शकलो नसतो.
अरे बापरे! काय म्हणता?
आणि मी आता जे बोललोय ती खंत रा र बोराडे सरांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये नमूद केलेली आहे.
हां. अरे बापरे! हां.
आणि मला वाटतं हा माझा खूप मोठा पुरस्कार आहे की आज खूप मोठा महाराष्ट्र लेवलचा एक ज्येष्ठ साहित्यिक अशा पद्धतीनं एखाद्या पुस्तकाला तो शाबासकी देतो, माझ्यासाठी हा खूप मोठा पुरस्कार आहे असं मी मानतो.
बरोबर. अगदी, अगदी. अगदी बिलकुल, बिलकुल. याच अनुषंगाने मला एक प्रश्न विचारायचा आहे सर, की आताच तुम्ही सांगितलात तुमचा जो काही अध्यापनाचा जो काही विषय आहे मॅथमॅटिक्स, बरोबर?
हम्म. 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 हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं तुमचं साहित्यिक जे काही लिखाण आहे ते काहीही नव्हतं.
हो. हो.
असं असताना देखील महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते, लोकप्रिय नेते विलासरावजी देशमुख यांच्यावर पुस्तक लिहिण्याचे तुम्ही म्हणजे विचार केलात आणि ती जबाबदारी म्हणा किंवा ती किमया तुम्ही कसं काय पूर्ण केली, काय नेमकं काय सांगाल तुम्ही, हे कसं शक्य झालं तुम्हाला?
हम्म. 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 तर आता शक्य झालं का शक्य झालं आता हे मलाही सांगता येणार नाही, परंतु विलासरावजी सारखं एवढं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेतृत्व, एवढं मोठं नेतृत्व, आणि मी आताच म्हटलं की मी विलासरावजींचा कॉलेज जीवनापासूनचा फॅन आहे आणि मलाही थोडं वक्तृत्वाची आवड आहे आणि मी मराठा सेवा संघाच्या चळवळीत काम करत असल्यामुळं माझं बऱ्यापैकी थोडं वाचन आहे आणि मग ही जबाबदारी खांद्यावर पडल्यानंतर मी अगदी झपाटल्यागत दोन अडीच वर्ष काम केलं.
हां. हां. हं. हं, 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 हं.
म्हणजे अनेक राजकीय लोकांची पुस्तकं मी वाचली, त्याचं अध्ययन केलं. विलासरावांच्या अगदी एकोणीसशे ऐंशीला ते पहिल्यांदा आमदार झाले. आमदार झाल्यापासून ते मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी कोणते कोणते निर्णय घेतले.
ऐंशी ऐंशी
माझ्या पुस्तकामध्ये साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जे घेतलेले निर्णय आहेत, जवळपास शंभर महत्वाचे निर्णय मी माझ्या पुस्तकामध्ये नोंदवलेले आहेत. माझ्या ह्या विलासराव देशमुख महाराष्ट्राचा कोहिनूर या पुस्तकावर अनेक जण आज आज पीएच डी करत आहेत. प्राध्यापक भागवत निकम म्हणून औरंगाबादचे एक प्राध्यापक आहेत, त्यांनी माझ्या पुस्तकावर संशोधन करून एक पीएच डी प्रबंध सादर केला आणि त्यांना पीएच डी पण सादर झालेले आहे. आज अमरावतीची एक लेखिका माझ्या पुस्तकावर साहेबांचे जे शंभर निर्णय आहेत मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमधले, त्याच्यावरती पीएच डी करत आहे.
हां हां
आणि रा र बोराडे सर आणि सुद्धा मला पुस्तक झाल्यानंतर एक वाक्य बोलले होते की सर, भविष्यामध्ये आपल्या ह्या ग्रंथावर अनेक लोक पीएच डी करतील आणि ते आता हळूहळू सत्यात उतरत आहे.
सर, आत्ताच तुम्ही सांगितलं की शंभर निर्णय साहेबाचे, मला पण उत्सुकता आहे की सगळ्यात महत्त्वाचा निर्णय कोणता आहे साहेबांनी घेतलेला?
हो. तर साहेबांनी जे मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात अनेक निर्णय घेतले त्याच्यामध्ये मला एखाद्या कुठलाच राजकीय नेता तो निर्णय घेऊ शकला नसता असा एक महत्वाचा निर्णय साहेबांनी घेतला, तो म्हणजे माहितीचा अधिकार कायदा, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट.
बरोबर
हा निर्णय घेण्यासाठी खूप मोठं धाडस लागतं. आणि साहेबांनी अण्णा, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी एकोणीसशे ऐंशी पासून आज तागायत जवळपास सोळा आंदोलनं केली. वेगवेगळे विषय असतील, ते नापासांची शाळा असेल, भ्रष्टाचार असेल, सहकारामधला भ्रष्टाचार असेल, राजकारणामधला भ्रष्टाचार असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, अशा विविध विषयावर अण्णांनी आंदोलन केलंय. आपल्याला माहित आहे दिल्लीचं जनलोकपालच्या संदर्भातलं अण्णाचं सुद्धा आंदोलन खूप गाजलेलं होतं जंतर मंतरवरचं.
बरोबर बरोबर
तर आझाद मैदानावर माहितीच्या अधिकारासाठी अण्णांनी आंदोलन केलं. त्या काळामध्ये साहेब मुख्यमंत्री होते आणि माहितीच्या अधिकार जवळपास उपोषणाचा बारावा दिवस होता. तर अण्णाच्या प्रकृतीकडे पाहून विलासराव थेट आझाद मैदानावर गेले आणि त्यांनी अण्णाला लेखी आश्वासन दिलं की मी माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात माहितीचा अधिकार कायदा आणणार म्हणजे आणणार. साधारणतः नऊ एप्रिल दोन हजार तीनला अण्णाचं उपोषण साहेबांनी सोडवलं आझाद मैदानावर आणि त्यांनी राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीचं एक पत्र की हा अध्यादेश आम्ही आणणार म्हणून अण्णाला सादर केला. आणि साहेबांनी दोन हजार तीन नंतर माहितीच्या अधिकार कायद्यावर खूप मोठं काम केलं आणि दोन हजार पाचला हा कायदा महाराष्ट्रात लागू झाला आणि देशातलं हे पहिलं राज्य ठरलं. महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं की ज्या राज्यानं माहितीचा अधिकार कायदा हा स्वीकारलेला आहे.
बरोबर, अगदी बरोबर. हां
जगामध्ये स्वीडन ह्या देशानं माहितीचा अधिकार कायदा प्रथम स्वीकारला आणि आपल्या देशामध्ये महाराष्ट्र राज्यानं हा कायदा स्वीकारला. माहितीच्या अधिकार कायद्याचे जनक जरी अण्णा हजारे असले तरी माहितीचा अधिकार कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातले पहिले पंतप्रधान हे विलासरावजी ठरलेले आहेत. मला वाटतं त्यांच्या अनेक निर्णयापैकी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला देश प्रजासत्ताक झाला, म्हणजे देशाची जनता ही देशाची मालक बनली. परंतु देशाची जनता ही मालक असताना सुद्धा म्हणजे नेमकं हे शासन, प्रशासन, त्याचे कायदे कानून ही माहिती आपल्यापर्यंत मिळत नव्हती. आज एखाद्या सामान्य कार्यकर्त्यानं, एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीनं जरी माहितीच्या अधिकारातून एखादी माहिती जर काढायचं म्हटलं, जाणून घ्यायची म्हटलं तरी आज ह्या माहितीच्या अधिकाराच्या कायद्यातून ती माहिती त्याला भेटते. आणि मला वाटतं माहितीच्या अधिकार कायद्याच्या माध्यमातून जनता ही खरी आज लोकशाहीमध्ये मालक बनलेली आहे.
सर, आताच तुम्ही सांगितलात की विलासराव देशमुख महाराष्ट्राचा कोहिनूर हा जो काही ग्रंथ आहे, आपण दिलीपरावजी देशमुख यांच्या आग्रहास्तव आपण ही जबाबदारी पार पाडली.
हम्म. हो हो.
मला उत्सुकता आहे की हा ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर दिलीपरावजी देशमुख यांची तुमच्या लिखाणाबद्दल नेमकं किंवा ग्रंथाबद्दल काय प्रतिक्रिया होती?
हम्म. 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 तर ज्यावेळेस साहेबांनी ग्रंथ वाचन झालं, प्रकाशन झाल्यानंतर साहेबांनी ग्रंथ वाचला.
हम्म, हम्म, हम्म.
वाचन झाल्यानंतर असंच बोलत बोलत असताना ते म्हटले की सर, तुमची लिखाणाची भट्टी खूप आता छान जमलेली आहे, असे एक कॉम्प्लिमेंट साहेबांनी माझ्यासाठी दिलेली होती.
अरे बापरे. हां. सर, आपण विलासरावजी देशमुख यांच्यावर पण लिखाण केलेलं आहे आणि विलासराव देशमुख महाराष्ट्राचा कोहिनूर या ग्रंथाच्या माध्यमातून आपण दिलीपरावजी देशमुख यांच्या पण फारच जवळ, आणि त्या दोघांमध्ये नेमकं तुम्हाला काय साम्य पाहायला मिळतं, कोणता गुण साम्य तुम्हाला बघायला मिळतो?
तर माझ्या पुस्तकामध्ये मी एक प्रकरणच, म्हणजे दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या पुस्तकामध्ये मी एक प्रकरणच घेतलेलं आहे. ह्या दो राम लक्ष्मण ह्यांना मी राम लक्ष्मणाची उपमा दिलेली आहे.
हां हां बर हां हां
आणि विलासराव साहेबांनी सुद्धा आपल्या भाषणात अनेक वेळा सांगितलेलं आहे की मी महाराष्ट्रभर एवढ्या निश्चिंतपणे फिरू शकतो, त्याचं एकमेव कारण आहे की दिलीपरावजी अगदी पा पायाला घुंगरू बांधून किंवा दिलीपरावजी साहेब हे चंदनासारखे झिजलेत माझ्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि विकासाचा झेंडा जरी विलासराव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये फडकवला असेल तर त्या विकासाच्या झेंड्याचा मजबूत दांडा हे दिलीपरावजी देशमुख साहेब बनलेले आहेत.
हम्म. हम्म. बर
म्हणजे भावाभावामधलं जे प्रेम आहे, भावाभावामधलं जे बॉन्डिंग आहे, हे मला वाटतं फार कमी राजकीय घराण्यामध्ये आपल्याला पाहायला पाहायला भेटतं.
बरोबर बरोबर अगदी बरोबर बरोबर. सर, लातूर जिल्ह्याने काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, त्याच्यानंतर माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर आणि लोकनेते विलासराव देशमुख असे मोठे नेते दिले.
हो. हो.
तर हे जे काही तीन जे काही नेते आहेत, त्या तीन नेत्यांचं जे काही राजकारण आहे त्यामध्ये काय साम्य पाहायला मिळतं किंवा राज त्यांच्या राजकारणाकडे तुम्ही कसे पाहता, काय सांगाल मला?
हो. तर महाराष्ट्राचे माझे माझे मुख्यमंत्री स्मृतिशेष डॉक्टर शिवाजीराव निलंगेकर त्याचबरोबर आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब आणि विलासरावजी देशमुख साहेब हे लातूरचे जरी असले तरी ते महाराष्ट्रातले खूप महान नेते होऊन गेलेत. हे सर्व ज्येष्ठ नेते आहेत. या तीनही नेतृत्वामध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा माझा तसा जास्त परिचय आला नाही. विविध पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये ते माझ्या म्हणजे विलासरावांच्या पुस्तक कार्यक्रमाला ते आलेले होते, तेवढाच माझा फक्त परिचय आहे. शिवराज पाटलांबरोबर माझा अतिशय चांगला संबंध आहे. साहेबाचा तर मी फॅनच होतो विलासराव साहेबांचा. तर ह्या तिन्ही ज्येष्ठ नेतृत्वामध्ये जे साम्य आहे त्यांच्या गुणांमध्ये, तर ते म्हणजे त्यांचं शुद्ध चारित्र्य, शुद्ध आचरण आणि लोकांसाठीची जी कमिटमेंट आहे की आपण एकदा वचन दिलं की ते वचन पूर्ण करणारे हे तिन्ही नेते होते. आणि सुसंस्कृत राजकारण म्हणजे सुसंस्कृत राजकारणाची जी नीव आहे लातूर जिल्ह्यामध्ये, तर ह्या सुसंस्कृत राजकारणाचा जो पाया आहे हा पाया मज मजबूत करण्यामध्ये ह्या तिन्ही ज्येष्ठ नेत्याचा खूप मोठा सहभाग आहे. तिन्ही नेते प परस्परांचा एवढा आदर करायचे. काही वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु विलासरावजींची एक खासियत होती की ते ज्येष्ठांचा आदर तर करायचेच, परंतु विरोधकांचा सुद्धा आदर विलासराव देशमुख खूप चांगल्या पद्धतीने करायचे.
बरोबर.
मी अशी महाराष्ट्रामध्ये अतिशय बोटावर मोजण्या इतकी नेतृत्व आहेत, व्यक्तिमत्व आहेत राजकारणामध्ये, की ते विरोधकाचा सुद्धा सन्मान करतात, आदर करतात.
स्वकीयाबरोबरच विरोधकांचा पण ते सन्मान करायचे, विरोधकांना तेवढंच हवेसे वाटायचे.
हो, सन्मान. हा, हो हो.
सर, सामाजिक चळवळ, त्याच्यानंतर साहेबांचे फॅन व लेखक या माध्यमातून तुम्ही विलासरावजी देशमुख यांच्या खूप जवळ गेला होता.
हम्म हम्म हम्म
तर याच अनुषंगाने एखादी अविस्मरणीय घटना तुम्हाला आम्हाला सांगता येईल विलासरावजी यांची तुमच्या बाबतीत?
हम्म तर एक हा एक अविस्मरणीय घटना मी सांगतो की आदर्श प्रकरणामध्ये विलासरावजींचं नाव ज्यावेळेस गोवलं गेलं त्यावेळेस साहेब खूप अस्वस्थ झालेले होते आणि ती अस्वस्थता अनेक वृत्तपत्राच्या माध्यमातून विशेष झालेली होती. आता मी हा ग्रंथ लिहिण्याच्या पूर्वी ग्रंथ लिहिण्याच्या पूर्वी मी एक विकासाचं वादळ म्हणून एक मी लेख लिहिलेला होता आणि तो लेख पुण्यनगरी दैनिकानं महाराष्ट्र पेजला तो लेख लावला होता आणि तो लेख वाचून मला दिवसभरामध्ये शेकडो फोन आले महाराष्ट्रातून
हां हां अरे बाबा, हां
की सर तुम्ही साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लेखाच्या माध्यमातून मांडलेलं आहे.
बरोबर.
मग मला हे सगळे महाराष्ट्रातून फोन आल्यानंतर मला राहवलं नाही. मला आजही वाटवतं आठवतं, मी आणि माझी मिसेस घरी बसलेले असताना सहज माझ्या मनामध्ये विचार आला की आपण साहेबांना फोन लावून ह्या भावना व्यक्त कराव्या.
हां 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 हां
साहेब, मी आपल्यावर एक लेख लिहिलेला आहे आणि हे लेख वाचून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला शेकडो कार्यकर्त्यांचे, अगदी ज्येष्ठ राजकारणातील व्यक्तींचे सुद्धा मला फोन आलेले आहेत.
नेते. हां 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 हां
पण मी सहज मी दोन सव्वा दोनच्या दरम्यान मी साहेबांना फोन लावला.
आणि चमत्कार म्हणजे साहेबांनी तो फोन उचलला
अरे बापरे, काय म्हणता? हां
आणि मी त्यांना साहेबांना असं म्हटलं की साहेब, मी पुण्यनगरी मासिकामध्ये, पुण्यनगरी दैनिकामध्ये एक विकासाचं वादळ म्हणून आपल्यावर एक लेख लिहिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो शेकडो हजारो कार्यकर्त्यांचे मला फोन आलेत की साहेबां साहेबां आपल्याबद्दलच्या त्यांनी भावना माझ्याजवळ व्यक्त केल्यात आणि मला राहवलं नाही म्हणून मी आपल्याला फोन केला.
हां दैनिकामध्ये हां. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. मग हां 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 हां.
आणि मग त्यांनी एकच वाक्य बोलले की सर, मी ऑगस्ट महिन्यामध्ये येणार आहे, मग आल्यानंतर आपण जरूर भेटू.
हं. हं. हां,
आणि साहेब काय ऑगस्ट महिन्यामध्ये आलेच नाहीत. चौदा ऑगस्टला साहेबाचं देहावसान झालं आणि त्याच्यानंतर मग आपण पाहतोयच की साहेबाची उणीव आज संपूर्ण लातूरकर आणि संपूर्ण महाराष्ट्र आज साहेब असते तर हे प्रश्नचिन्ह आज प्रत्येक लातूरकरासमोर आहे.
बरोबर. तर आता तुम्हीच म्हणला साहेब असते तर, त्या प्रश्नाचं उत्तर द्या. साहेब असते तर आज.
तर लातूरमध्ये आज जी राजकीय उलथापालथ सुरू आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जी राजकीय उलथापालथ सुरू आहे, मला ठामपणे वाटतं की विलासराव साहेब असते तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला एवढं अपयश त्यांच्या पदरी पडलं नसतं. की आज जी मोठी मोठी संकट येतात, समजा सोळामध्ये कृत्रिम असेल कृत्रिम असेल जे पाण्याचं संकट दाखवलं गेलं किंवा असेल, मग असे जे काही लातूरचं नाव अनेक परिस्थितीमध्ये बदनाम झालं, मग साहेब असतं तर ती बदनामी झाली नसती.
हं, हं, हं. बदनाम झाला. हं, हं.
कारण लातूरला साहेबांनी अगदी तळहाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. जे जे नवं ते ते लातूरला हवं. ज्या ज्या खात्याचे साहेब मंत्री होते ते सगळी विभागीय कार्य, जवळपास सत्तावीस विभागीय कार्यालय आज लातूरला आहेत. आज आम्हाला औरंगाबादला, नांदेडला, पुण्याला, मुंबईला जाण्याची गरज नाही.
जायची गरज नाही. बरोबर बरोबर.
सत्तावीस विभागीय कार्यालय आज साहेबांनी लातूरला आणलेले आहेत. आणि म्हणून आज ज्या ज्या वेळेस कठीण परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस प्रत्येक लातूरकराच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोच किंवा साहेब असते तर, साहेब असते तर बाबा हे उद्भवलं नसतं.
आज साहेब असते तर.
साहेबांनी अतिशय कौशल्याने हे हँडल केलं असतं.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात. विलासरावजी देशमुख या तुमच्या ज्या काही आठवणी आहेत त्या आठवणींना उजाळा दिलात, त्याबद्दल खूप खूप आभार.
नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.